बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गोकुळ दूध संघाकडून म्हैस दूध खरेदी दरात 2 रुपयांची वाढ, चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांची माहिती. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ संघाशी संलग्न म्हैस दूध उत्पादकांना दूध वाढवण्यासाठी प्रोत्साहन मिळावे म्हणून संघाने सध्याची म्हैस दूध खरेदी दरामध्ये वाढ केलेली आहे. तर दिनांक 11/1/2025 पासून 6.5 फॅट व 9.0 SNF प्रतीच्या पुढील दुधास प्रति लिटर 2 रुपये दूध खरेदी दरामध्ये वाढ करण्याचा निर्णय दिनांक 10/1/2025 रोजीच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होऊन निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी दिली. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की गोकुळने नेहमीच दूध उत्पादकांचे हित जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. संघाने नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हैस दूध उत्पादकांसाठी दिलासा देणारी दरवाढ केली आहे. दूध उत्पादकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांचा उत्पादन खर्च देखील वाढला आहे. म्हैस दूध खरेदी दरात वाढ केल्यामुळे दूध उत्पादकांना नक्कीच फायदा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय वाढवण्यास व आर्थिक उन्नती साधण्याच्या फायद्याचे ठरेल, असे सांगितले व गोकुळचे दूध उत्पादक, दूध संस्था, ग्राहक, वितरक, कर्मचारी, वाहतूक ठेकेदार व हितचिंतक यांना गोकुळ परिवाराच्या वतीने नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. म्हैस दूध खरेदी दरामध्ये 6.5 फॅट व 9.0 SNF करिता प्रति लिटर रुपये 52.80 वरून रुपये 54.80 करण्यात आले आहे. तसेच 7.0 फॅट व 9.0 SNF करिता प्रति लिटर रुपये 55.50 वरून रुपये 57.50 करण्यात आला आहे. तसेच दिनांक 11/1/2025 पासून सुधारित दरपत्रक लागू होईल. संघामार्फत प्राथमिक दूध संस्थांना सुधारित दरपत्रक लवकरच पाठवण्यात येणार आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.